प्रणितीने संपूर्ण मतदारसंघात रात्रंदिवस फिरत आहे ती महिला असून विदाउट सेक्युरिटी ती कुठेही जाते मी तिला सेक्युरिटी घेण्यासाठी विनंती केली होती मात्र तिला जनतेत राहायचं आहे त्यामुळे ती कुठलीही सेक्युरिटी घेत नाही आहे त्याचंच हे चिन्ह आहे की या पदयात्रेत मोठ्या संख्येने लोक दिसत आहेत विरोधक किती असले तरी ती एकटी फाईट करू शकते त्याचंच हे उदाहरण आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत ती विरोधी पक्षात होती त्यामुळे ती चांगलीच तयार झालेली आहे ती फक्त फाईटच करणार नाही तर लोकांना न्याय मिळवून देईल दिवस वातावरण ताईने तर खूप चांगल्या तऱ्हेनं संपूर्ण मतदारसंघामध्ये तिने पायी रपेट मारलेली आहे संपूर्ण त्या लोकांना सर्व समाजाला सगळ्या मतदारसंघामध्ये ते रात्रंदिवस फिरते आहे सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत ती फिरते आहे ती आणि त्याच्याबरोबर काही कार्यकर्ते असतात दोन तीन कार्यकर्ते असतात पण ती महिला असून विदाऊट सेक्युरिटी ती कुठेही जाते मी त्यांना विनंती केली की तुम सेक्युरिटी घे पण ती म्हणते नाही मला जनतेत राहू द्या आणि म्हणून ते कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी घेत नाही आज मला वाटतं की त्याचंच हे चित्र आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही पदयात्रा दिसते याच हे प्रतिनिधित्व आहे किती अपोजिशन किती असलं तरी ती एटी फाईव्ह करू शकते हे त्याचंच हे उदाहरण आहे पार्लमेंटमध्ये आणि महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये ती विरोधी पक्षामध्ये होती त्यामुळं ती तयार झालेली आहे आता फाईट करण्याकरता आणि त्यामुळं ती फाईट चांगल्या तऱ्हेनं करेल आणि लोकांना न्याय मिळवून देईल नुसते फाईट करणार नाही जवळपास बत्तीस काँग्रेसचे नोटीस काढण्यात आलेली आहे निवडणूक आता तुम्हीच त्याचा अनालिसिस करू शकता मी काय त्याच्याशी बोलत नाही लोकनायक न्यूज